सूर्यमाला समजली का? मग सांगा, सूर्य ग्रह आहे का तारा आहे? तारा. सूर्यमालेत किती ग्रह आहेत? आठ. कोणकोणते? बर, आपण कोणत्या ग्रहावर राहतो? पृथ्वी. पृथ्वीचा उपग्रह किती आहेत? एक. कोणता? चंद्र. Very good. सूर्यमालेतील सर्वात लहान ग्रह आणि जो सूर्याच्या जवळ आहे त्याचं नाव काय? बुध. सूर्यमालेतील सर्वात लांबचा ग्रह? नेपच्यून. आणि मला पुढं सांगा, कडा असलेला ग्रह कोणता? शनी. सर्वात मोठा ग्रह? गुरु. Very good. पृथ्वी सूर्याभोवती फिरते का? सूर्याभोवती पण फिरते आणि स्वतःभोवती पण फिरते. पृथ्वी सूर्याभोवती फिरते, त्याला काय म्हणायचं रे? परिभ्रमण. पृथ्वीला सूर्याभोवती फिरायला किती दिवस किती तास लागतात? तीनशे पासष्ट दिवस सहा तास. एवढा वेळ पृथ्वीला सूर्याभोवती फिरायला लागतो, त्याला म्हणायचं परिभ्रमण. पण पृथ्वी सूर्याभोवती फिरता फिरता कोणाभोवती फिरते? स्वतःभोवती. स्वतःभोवती फिरण्यासाठी तिला किती दिवस लागतात? एक दिवस. एक दिवस म्हणजे किती तास? चोवीस तास. Very good. आणि सूर्यमालेमध्ये काही बटुग्रह आहेत, बटुग्रह. तुम्हाला त्यातल्या बटुग्रहाचं नाव सांगता येईल काय? प्लुटो. कोणता? प्लुटो. आणि मंगळ आणि गुरु यांच्यामध्ये जे लहान लहान ग्रह आहेत त्यांना काय म्हणायचं? पट्टे. पट्टे, लहान लहान पट्टे आहेत, त्याला काय म्हणायचं? लघुग्रह. समजलं तुम्हाला? सूर्यमाला समजली? ओके, छान. आवडली का सूर्यमाला? बर, पुढं पृथ्वीमध्ये कोणती शक्ती आहे? गु गुरुत्वाकर्षण. गुरुत्वाकर्षण शक्तीचा शोध कुणी लावला? न्यू न्यूटन. गुरुत्वाकर्षण शक्तीचा शोध कुणी लावला? न्यूटन. आणि मग भारतातला पहिला अंतराळवीर, जो आकाशात जाणारा पहिला अंतराळवीर, त्यांचं नाव काय? राकेश शर्मा. अंतराळात केव्हा गेले? एकोणीसशे चौदा. तुम्ही पण अंतराळवीर होऊन आकाशात जाणार का? तुम्हाला आवडेल का? सूर्यमाला समजली का? व्हेरी गुड, छान. हा.